सार्थ श्री दासबोध दशक चौथा समास सहावा. वंदन भक्ती. श्रीराम मागा झाले निरूपण पाचवे भक्तीचे लक्षण. आता ऐका सावधान सहावी भक्ती. सहावी भक्ती ते वंदन करावे देवासी नमन. संत साधू आणि सज्जन नमस्कारीत जावे. सूर्यासी करावे नमस्कार, देवासी करावे नमस्कार, सद्गुरूस करावे नमस्कार साष्टांग भावे. साष्टांग नमस्कारास अधिकारू नाना प्रतिमा देव गुरु. अन्यत्र नमनाचा विचारू अधिकारे करावा. छप्पन कोटी वसुमती मध्ये विष्णुमूर्ती असती. तयास नमस्कार प्रीती साष्टांग घालावे. पशुपती श्रीपती आणि गभस्ती यांच्या दर्शने दोष जाती. तैसाची नमावा मारुती नित्य नेमे विशेष. भक्त ज्ञानी आणि वितरागी महानुभाव तापसी योगी सत्पात्रे देखो निवेगी नमस्कार घालावे. वेदज्ञ शास्त्रज्ञ आणि सर्वज्ञ पंडित पुराणिक आणि विद्वज्जन याज्ञिक वैदिक पवित्रजन नमस्कारीत जावे. जेथे दिसती विशेष गुण ते सद्गुरूंचे अधिष्ठान. या कारणे तयासी नमन अत्यादरे करावे. गणेश शारदा नाना शक्ती हरिहरांच्या अवतार मूर्ती नाना देव सांगो किती पृथकाकारे. सर्व देवांस नमस्कारिले ते का भगवंतास पावले. यदर्थी एक वचन बोलिले आहे ते ऐका. आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. या कारणे सर्व देवांसी नमस्कारावे अत्यादरेसी. अधिष्ठान मानिता देवांसी परम सौख्य वाटे. देव देवाचे अधिष्ठाने सत्पात्रे सद्गुरूंची स्थाने. या कारणे नमस्कार करणे उभय मार्गी. नमस्कारे लीनता घडे, नमस्कारे विकल्प मोडे, नमस्कारे सख्य घडे नाना सत्पात्रांसी.
नमस्कारे दोष जाती, नमस्कारे अन्याय क्षमती, नमस्कारे मोडली जडती समाधाने. सीसा परता नाही दंड ऐसे बोलती उदंड, या कारणे अखंड देवभक्त वंदावे. नमस्कारे कृपा उचंबळे, नमस्कारे प्रसन्नता प्रबळे, नमस्कारे गुरुदेव भोळे साधकावरी. विशेष करिता नमस्कार, निशेष करिता नमस्कार, सानासती दोषांचे गिरिवर, आणि मुख्य परमेश्वर कृपा करी. नमस्कारे पतित पावन, नमस्कारे संतांसी शरण, नमस्कारे जन्ममरण दुरी दुरावे. परम अन्याय करुण्याला आणि साष्टांग नमस्कार घातला, तरी तो अन्याये क्षमा केला पाहिजे श्रेष्ठी. या कारणे नमस्कारा परते आणिक नाही अनुसरते, नमस्कारे प्राणियाते सद्बुद्धी लागे. नमस्कारास वेचावे न लगे, नमस्कारास कष्टावे न लगे, नमस्कारास काहीच न लगे उपकरण सामग्री. नमस्कारायसे नाही सोपे, नमस्कार करावा अन्य रूपे, नाना साधनी साक्षेपे कासया शिणावे. या कारणे नमस्कार श्रेष्ठ, नमस्कारे ओळती वरिष्ठ, पंथे नेऊन घाली जेथील तेथे. या कारणे नमस्कार श्रेष्ठ, नमस्कारे ओळती वरिष्ठ, येथे सांगितली स्पष्ट सहावी भक्ती. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे वंदन भक्ती नाम समास सहावा. श्रीराम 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 श्रीराम.